जय महाराष्ट्र. ब्रिटिशांनी ज्यावेळेस मिठावर कर लादला त्यावेळेस त्या मिठाच्या कराविरोधात महात्मा गांधीजी यांनी सत्याग्रह करून तो मिठाचा कर मागं घेण्यास भाग पाडलं ब्रिटिशांना. त्यावेळेस गांधी त्या गोष्टीसाठी उभे राहिले. पण आज पुण्यामध्ये पी एम पी एम एलनी अमानुष अशी दुपटीने भाडेवाढ केली, पण पुणे जिल्ह्यातून जे लोकप्रतिनिधी आपण चार निवडून दिलेले आहेत, आपले जे चार खासदार आहेत, जवळपास चोवीस आमदार पुणे जिल्ह्यातून जातात, ह्या चार खासदार आणि चोवीस आमदारांनी तोंडसुद्धा उघडलेलं नाही आहे. म्हणजे आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी असताना देखील आपल्या भाडेवाढविषयी, आपल्यावर लादलेल्या भाडेवाढविषयी एकही लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. पी एम पी एम एलने आज दुपटीने भाडेवाढ केली आहे. म्हणजे जो पंधराचा पास तिकीट होतं, म्हणजे हडपसर ते स्वारगेट हे पंधरा रुपये तिकीट होतं, ते डायरेक्ट तीस रुपये झालेलं आहे. जो चाळीसचा पास होता पी एम सी हद्दीसाठी आणि पी सी एम सी हद्दीसाठी, तो पास बंद करून टाकला आणि पी सी एम सी आणि पुणे या दोन्ही हद्दींसाठी एकच सत्तरचा पास ठेवला. पण प्रश्न हा आहे की जर माझं पी सी एम सीमध्ये कामच नाही, माझं काम फक्त पुण्याच्या हद्दीमध्ये, तर मी सत्तर रुपयाचा पास का काढू, मला चाळीसचा पास का नाही? विनाकारण मला पी सी एम सी हद्दीचा देखील पास काढण्यासाठी पी एम पी एम एल का भाग पडते? आणि दुर्दैव म्हणजे पुण्यातील एकही खासदार या गोष्टीविषयी बोलायला तयार नाही, एकही आमदार याविषयी बोलायला तयार नाही. मग सर्वसामान्य पुणेकरांनी जायचं कुणाकडं? पुणेकरांवर ही लादलेली भाडेवाढ ही ब्रिटिश सरकारपेक्षाही अमानुष आहे. म्हणजे ब्रिटिशांच्या काळात तरी महात्मा गांधी या अशा कायद्यांच्या विरोधात बोलायला तयार होते, भगतसिंग बोलत होते, सुभाषचंद्र बोस बोलत होते, नेहरू बोलत होते. पण आज या अमानुष प्रशासनाने लादलेल्या अमानुष भाडेवाढ विरुद्ध एकही लोकप्रतिनिधी बोलत नाही. मग ते मुरलीधर मोहोळ असू द्यात, त्या सुप्रिया सुळे असू द्यात, ते अमोल कोल्हे असू द्यात किंवा ते श्रीरंग बारणे असू द्यात किंवा पुणे शहरातील आठ आमदार, पिंपरीतील सहा आमदार, यापैकी एकही जण तोंड उघडायला तयार नाही. ही भाडेवाढ नेमकी कुणी लादलेली आहे, प्रशासनाने की या लोकप्रतिनिधींनी? अपेक्षा आहे की लोकप्रतिनिधी यामध्ये लक्ष घालून ही भाडेवाढ लवकरात लवकर रद्द करतील आणि ते जे चाळीसशे पास होते ते पूर्ववत चालू करून पुणेकरांना आणि पी पी सी एम सीकरांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील. जय महाराष्ट्र.